सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. माझी घरची देवपूजा आवरली होती, आता मी चालले देवाच्या तिथं पाणी वगैरे घालून, म्हटलं माळबीळ घालून यावा देवाला घटाला, कारण आज आहे रविवार. आज आमचं ठरलंय की तुरू पण घरी आहे, शेंगा काढून घ्यायच्या आहेत. दोन तीन बाया बघितल्या आहेत. तर तृप्तीचे पप्पा सकाळीच आलेत भुईमुग उपटायला. ते बघा चालू आहे उपटायचे, एक वाफा उपटून झालाय त्यांचा. कुठे गेले काय ना, असतील इथंच कुठंतरी. तुरुबाळ पण घरी होतं, मग दादूला आंघोळ वगैरे घालून झोपी लावलंय. ती म्हणली मम्मी मी थांबते, तू ये जाऊन. म्हणलं मी पण देवाला पाणी घालून येते आणि त्यांना उपटू लागते बाया येईपर्यंत दोन तीन वाफे उपटून झाले म्हणजे कसं त्यांना पण फटाफटा तोडायला बरं राहतं. चला मंडळी, आता ते बहुतेक घरी आलेले होते, पाहिला कुठे. चला आता मी तोपर्यंत पाणी बिणी घालून येते देवाला. माझी इथली देवा बसली, घटाची पूजा जी आहे ती आवरलेली आहे. हे बघा मस्त हा माझा घट आहे, इकडे जाऊबाईंचे आहेत. मला घट बसवायला जरा उशीर झाला संध्याकाळी, तर आज चौथ्या माळीला लागलेत पुण्या निघायला चांगल्या हिरव्या. घरचा थोडा लवकर बसवलेला होता तर त्याच्या थोड्याशा मोठ्या झाल्यात, त्याच्यातून पण हिरव्या हिरव्या लागलेत निघायला आता. तर चला मंडळी, आता मी जाते तृप्तीच्या पप्पांना भुईमुग उपटू लागायला, म्हणजे तेवढंच लवकर आवरण. कुठं होते हो?
अगं गेलो होतो जरा.
मला वाटलं मी घरी होते, घरी नाही दिसले, मी आले वाटतं पुढं म्हणून आले आले. आता मी देवाचं आवरून मी पण एक फट्टी धरीते.
चला आणायला जाईपर्यंत एवढं झालं पाहिजे, एवढं पट्ट्या.
हा आल्या चार साऱ्या उरकता,
एक दोन तीन चार. हा
मी दोन आणल्या संग जिदवर.
हा
तृप्तीच्या बाप्पांनी ना भुईमुगामध्ये पपईचे बिया फुकेला होत्या बा.
ते रोपं तयार करून दुसरीकडे लावायचं होतं,
<laughs> आता रोप राहिले का तृप्तीच्या बाप्पांनी? आपण आहे ना भुईमुगात रोप तयार झाले का उपटून दुसरीकडे लावू म्हणे, बाग तयार करू म्हणे. <laughs> बाग तयार करता करता भुईमुगातच बाग तयार झालाय बा.
पण जागाच नव्हती ना आपल्याकडं.
प्रत्येक ठिकाणी भुईमुगाचे याचे पपई झाडे तसेच ठेवले, भुईमुगाचे उपटून घेतलेत. शेंग बरी आहे, चांगली नाही मानता येणार. मागच्या वर्षी लय भारी शेंग होती. हे पा
अगं सुरुवातीला आपल्या भुईमुगाला भरायला पाणी नव्हतं ना,
पाणीच नव्हतं, भुईमुग पेरला आणि पाऊस गायब.
त्याच्यामुळे ते
मग त्याच्यावर बऱ्याच दिवसांनी फ्लोरनी पाणी भरलं का आपण नाही ना पाऊस वलीवर
नाही ना फ्लोरनी नाही भरलं, आपल्याकडे पाणीच नव्हतं भरणार कसं.
हे आहे, पावसाचा तुटवडा झाल्यामुळे शेंग पाहिली का नाही तर
पाऊस वाढला मध्ये टचका बसला होता पाण्याचा.
मागच्या वर्षीची शेंग अजून आहे आमच्या.
हे झाडं चांगली नाही का ग?
नाही नाही त्याला शेंगाच नाही, कायला ते गांजात ठेवायचं. मग ते गायनला घालायला सेपरेट ठेवलं गवत आणि ते उपटून बाजूला शेंगा शेंगा सेपरेट ठेवल्या.
आता येते ना बाय अकरा वाजता, साडे दहा पावणे अकरा होत आलेत. अर्धा तासात, अर्धा तासाने झालं, पंधरा मिनटं झाले का येऊन मला.
हा,
पंधरा मिनिटामध्ये दोन वाफे आणलेत संगच. आता इकडे लावत याच्यात जरा गवत, याच्यातलं गवत काढलं होतं, इकडचं काढायचं राहिलं होतं. म्हणलं गायांना गवत होईन, उपटू उपटू देऊ. त्या बसल्या बसल्या तुडतीन.
पुढं किती पट्टे आहे ग?
कोणा मोजलेत
आता हे गेले सोप्या, त्यातले गवत आहे, ते जड जाणार आहे.
हा ना मग. नाही मी आता आहे ना एवढं उपटलं का घरी जाते, चक्कर मारते, दादूला खायला करून येते. आमचा पण खायला करायचं बाकी आहे. मग स्वयंपाकाला लागले ते पण मग नंतर म्हणलं नको बाया आल्यावर स्वयंपाक करायला जाता येईल, एकदा उपटू लागावा. कारण शेंगा तोडायला उरकत आहेत पण उपटायला लवकर उरकत नाहीत. त्या तिघी जणी तू तो शेंगा तोडायला उपटायला एक माणूस म्हणल्यावर येतं बहुत बडी नाइन्साफी हो गई रे बाबा. म्हणलं चला दमून जाते आणि एकटे आधी शेंगा उपटू लागून यावा. कारण दादू दादूमुळं सहसा मला कोणी वावरात यायला फोर्स नाही करीत, तू घरीच थांब म्हणत असते. पण मग कसं आज तुला होती घरी त्याला सांभाळायला, बाबा पण आज पाणी भरीत होते तृप्तीचे आजोबा वरती आज त्यांचं पाणी भरून झाले, अकरा वाजता लाईट जाईन, ते पण घरी जातील. मग मग ते घरी गेले का मग बिंदास, काही टेन्शन नाही. दादू त्यांच्यापाशी मस्त खेळतो, पण ते झोपी लावी ते त्याला खाऊ घालून मग मी परत वावरात येईन आम्हाला खायला बिला करून. तर चला आता.
भुईमुगाला केवढले आली पाहिले का?
हा हा मग पाऊस नव्हता तरी मोड आले, कारण नंतर आता शेंगा काढायला आले मग कर पाऊस.
मोड आले पाहिले का?
बरं आहे आपल्या इकडे, आमच्या इकडे लोकांच्या सोयाबीनी बाजऱ्या बिजऱ्या काढून झाल्या आणि त्याच्यानंतर पावसाचा धुमाकूळ झाला होता. तर एवढ्याच्यात आता काही जणांच्या सोयाबीनी आहेत काढायला. पाऊस जरा स्थिर आहे, दिसत आहे आभाळ, सूर्य गायब झाले आज. बाई दोन तीन दिवस इतकं ऊन होतं बाबा बाबा बाबा. चला आता बायाचा टाइम होईल, घेऊ उरकून.
आवरा.
तुम्ही पुढे भुईमुग उपटीत होते, मी घेते गवत काढून,
हा, मी पुढे भीमी कुठे तू माझा गवत काढ.
चारा होईल
होईन का ग आज?
होईल. पायाने फक्त सणा सणा हात उरकला पाहिजे. दाद्या उठला काय नो, घरून फोन आला असेल, काय अडचण नाही.
हा ना.
वरूच काढायला तोडीतोय.
आवरला का नाही भुईमुग?
तू उपटून उपटला एक दिवस आणि दोघींनी त्या वड्या
किती राहिला हो?
हा, अजून पाच सहा वाफे राहिले आता उद्या.
ओ किती राहिला उपटायचा? पाच सहा वाफे. माणसं पाहिले किती आले शेवट शेवट. दादू सह सगळे वावरात आले. दादू जरा खतावला आता सकाळपासून, त्याला मम्मा दिसली नव्हती ना, हाय ना?
हा का होत्या तिच्यावाल्या आमच्या तरी सांगाय ना
हे पा इकडं शेंगा गोळायला किती माणसं आहे, तुरुस सगळे वावरात आले.
आम्हाला तर आमच्या तशाच्या उरकत नाही बाई तोडायचं नाही ना.
हे पा अय सरक एक मिनिट, झालं का नाही शेंगा गोळून तुमच्या?
हा, चेहरे नाही आज.
काय आवाज येऊ राहिला गड्या? मला काय वाटलं, मी नाही घेतलं त्याला बरं का.
व्हायचे
आमच्या अंगावर गुले गुले रात्री त्याला खाजवीन, त्याला उगाच आणलं तो इकडं.
नाही तो लय वैतागला होता, तो पाहिला कसा वडू राहिला.
आमच्या यातला एक दिवस झोपात गुल चढ मला पोर सुजलं.
तर मंडळी आता टाइम झाला आहे सुट्टीचा आणि दादूला पण आता झोप यायला लागली, कारण दादूला वैतागला आहे का नाही. दादू काय वावरात आल्यापासून मला सोडीना. <laughs> होय कसं पाहतो त्याला, इथं पक्ष्यांचे थवे दिसले, त्याला लई मज्जा वाटली, पण आता वरती आभाळात काहीच दिसाना, कवा तो सापडतोय. तर सुट्टीचा टाइम झालाय, तर आम्ही चाललोय घरी. दादू मंडळी गवत बिवत काढू राहिले. हे पा त्यांच्या शेळ्या बिळ्यांना आहे का नाही. किती शेळ्या आहे मावशी?
माझ्या दोन एक पाठी बारीक आणि एक ती.
दोनच आहे का? गवत काढू राहिले त्या. दादू वैतागला, म्हणलं आता मी जाते घरी, तुम्ही या मागून, आहे का नाही. तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय दादा, बाय कर.
बाय बाय.
पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.
पुढच्या